पहिला महत्त्वाचा भाग असतो की हे वेळापत्रक सुरू होणं आणि त्या वेळापत्रकाप्रमाणेच त्याने ते जाणं.
करेक्ट. हं. ओके.
यांनीच काही काळात त्याचं त्याला कळायला लागतं की अरे आता आपण लवकर उठायला लागलो, जे आपल्याला उठताच येत नव्हतं, आपल्याला भूक लागायला लागली, आपण काहीतरी खायला लागलो, आता आवडीने आपल्याला हे हवं असं वाटायला लागलं.
हं. हं. हं.
म्हणजे कित्येक पेशंट्स असं गमतीने म्हणायचे की आम्ही कित्येक महिने वर्ष सूर्यच पाहिलेलं नाही सकाळचा उगवणारा.
बापरे!
हे असं घडलेलं असतं आणि खरोखरच तसं घडलेलं असतं, कारण त्याला वेळ काळच नसतो. तर यांनी त्याच्यावर जसा परिणाम झालेला असतो तसा कुटुंबियांवरही परिणाम झालेला असतो, कारण त्यांचं ते सगळं डिस्टर्ब होत गेलेलं असतं. परंतु हा ते समजून घेण्याच्या अवस्थेतच नसतो. गटचर्चेमध्ये फार महत्त्वाचा असतो.
हं.
म्हणजे बाकीच्यांकडे पाहता पाहता स्वतःच्या मनामध्ये हा प्रक्रिया ही अशा प्रकारची सुरू होणं आणि त्याच्यामध्ये भाग घ्यायला लागणं हा होणारा बोधात्मक बदल आहे.
हं.
हा बोधात्मक बदल त्याचा तो करणार असतो.
करेक्ट.
म्हणजे त्या गटचर्चेमध्ये कसं असतं की गटचर्चे घेणारा जो मुख्य माणूस असतो तो गटचर्चा घेणारा काहीतरी विषय मांडतो आणि त्या विषयांवरती काहीतरी चर्चा करायची असते.
हं. बरं.
तेव्हा ती चर्चा करत असताना तो अनेक प्रकारचे क्लूज देतच असतो.
हं.
मी काय म्हणायचंय बरं, मग तुझं आयुष्य कसं होतं, तुझ्या आयुष्यात काय घडलं होतं, हे जे सगळं एका बाजूला असलेल्या आत्मपरीक्षणाकडे नेण्याचा जो भाग आहे तो गटचर्चेमधनं आपोआप व्हायला लागत असतो.
हं. हं.
म्हणजे मुद्दामहून त्या माणसाला स्वतःच आता निरीक्षण कर असं म्हणून सांगण्यापेक्षा त्यांनी बाकीच्यांकडे बघता बघता आपलं स्वतःचं आत्मपरीक्षण करायला लागणं ही जास्ती स्वतंत्र आणि त्या माणसाला कॉन्फिडन्स देणारी, आत्मविश्वास देणारी गोष्ट असते.
हं. हं.